अबे पाय ना बे, शांताबाईनं कसे कपडे घाललाय न तो कोटी चालली तर हे. अबे हाव ना बे, का झालं रे, कशी दिसून राहिलो मी? <laughs> शांताबाई एक नंबर. कोणसा कपडा होता घालल्या आता? शांताबाई हे कोणसी वाली साडी होती तुम्ही घालल्या आता? तुम्ही भूतावानी दिसून राहिल्या. तू चुप राय रे लटारा कोटच्या नाही तर. पहिला आपला तोंड पाय ना आरशामध्ये, तू कसा दिसतोस तर. शांताबाई मी का म्हणतो, तुम्हाला थंडी नाही लागे का? एवढा मोठा पाणी येऊन राहिला चरो चरो, हा ना तुम्ही ना असे कपडे घालल्या, साडी गिडी घाला, हा थंडी नाही वाटे तुम्हाला? हे मले नाही लागे थंडी, तुम्हाला लागत असल जा तुम्ही आपल्या घरी ना झोपा. अहो तर शांताबाई मी का म्हणतो, मला तू एक गोष्ट सांग, बाया पांढऱ्या साड्या केव्हा घालतात? जेव्हा त्याच्या नवरा मरते. तू काही विधवा गिधवा झालीस का तर बा? ए चोमन्या, तू जास्त नाचूच नको. हा विधवा, तुझी आई झाली असेल विधवा. याले फासन म्हणतो समजते का तुले? हा नाचून राहिला मले, मले चिडून राहिलास का तू? हा येऊ का मारू का कानाखाली? शांताबाई मी कुठे चिल्लून राहिलो, मले मस्त मजा येऊन राहिली, पाणी येऊन राहिला तर मस्त थंड थंड वाटते मले, म्हणून नाचून राहिलो मी. अबे तू चुप राह ना बे, तू काऊन शांताबाईची मजा घेतस? अबे तू आपलं काम कर ना बे डेंगण्या. ए पोरांनो, तुम्ही शाळेत नाही गेल्या का? हा कुठे फिरून राहिला तुम्ही गावामध्ये? का सांगू शांताबाई, एवढा मोठा पाणी येऊन राहिला, हा कोण चिखलामध्ये जायला शाळेमध्ये? कपडे कुपडे सगळे ओले आहेत आमचे. हा दोन दिवस झाला ऊन नाही निघून राहिली. हं कपडे माझ्या मम्मीनं टंगवले आहे वारावले, आतापर्यंत वारावले आहेत, नरम नरम आहेत. आता ओले ओले कपडे घालून कोण जाईल शाळेमध्ये? हा तो आमच्या शाळेचा हेडमास्टर, तो आम्हाला ओले कपडे शाळेच्या कपड्यावरच बोलवते, रंगीन कपड्यावर नाही येऊ दे. का करू मग आता? हे हे, हो शांताबाई हो, तो आमच्या शाळेचा मास्टर नाही का, आम्हाला येऊच नाही ते रंगीन कपड्यावर. शाळेचे कपडे घालाल तेव्हाच तुम्हाला एंट्री भेटल म्हणते. आता आमचे सगळे कपडे ओले आहेत, आता का घालून येऊ आम्ही? तर आपल्या आपल्या घरी या ना, अभ्यास करा ना. हं इकडे फिरता तुम्ही. शांताबाई आता आम्ही लहान सुले पोरं बारं, आम्ही फिरून नाही तर काही पण करून, पण तुम्ही मला एक गोष्ट सांगा, हं तुम्ही ना हा पांढरावाला झोलर घालून कुठे हिंडून राहिल्या? हं बाया तर साड्या घालतात, हे का वे तुम्ही घालल्या आता? ए चोमन्या, तुझ्या आईशी बाली घाललो आम्ही, हं मी काही घालीन, तुले का करायचं आहे रे? जा ना आपल्या घरी. का झाला तर शांताबाई, हं आता आम्ही पोरं बारं, हं आता आम्ही तुम्हाला काही म्हणून पण नाही का? तुम्ही काहून बोंबलता ते एवढं? ए चोमन्या, मारीन तुझ्या कानाच्या खालतं. हे पण शांताबाई माझ्या कानात नसे ना, मग मा कानाच्या खालतं कस कस माराल तर? शांताबाई काही म्हणा, पण तुम्ही या कपड्यामध्ये लय सेक्सी दिसता.
ए, तुला लाज नाही वाटे का रे? हा, तुझ्या आईसारखी आहो मी अन तू मला असा म्हणतस? हा, थांब, तुझ्या मायबापाचं नाव सांगतो तुझ्या. मारू का तुझ्या काना खालतं? बाई, हा का घालल्या तुम्ही शांताबाई? अव शकुंतला, का झालं व? मले काही नाही झाला, तुम्हाला का झाला? हा कायचा सोंगाडा होय तर बाई? अव सोंगाडा नोय, फॅशन हो फॅशन. कायच्या फॅशन? अव हा सोंगाडा नोय, याले फॅशन म्हणतं. तुले का समजते व? हा, तू गावात राहतस, हा, तुले काही समजते का नाही? याले फॅशन म्हणतात फॅशन. कायच्या गांडीच्या फॅशन? हं? तुले लोक हसतील ना असा पाहितील तर? हं? कायचा सोंगाडा करतस? आपल्या घरी जाणं, चांगली साडी सुडी घाल. हं? हा घाललायस तुला परकर ना हिंडून राहिली ससी. <laughs> हो ना मावशी, शांताबाईले म्हणून राहिलो मी मग अंडावच्या तू कशी दिसतस म्हणून. हा, ऐकेच नाही. हा, फॅशन होय फॅशन म्हणते ना, हिंडून राहिली पूर्ण गावभर अशी. तुम्हाला लाज नाही लागे का रे? हा, असं पाहितं तर बायाले. हा, आपापल्या घरी जा ना. आजकालचे पोरं लय चढले आहेत मावशी. हो, यायच्या घरी यायच्या माय बहिणी नसत ना, ह, म्हणून लोकांच्या बायकायले ना पोरीले पाहतात. अ पोरांनो, घरी जा आपापल्या. हा, नाही तर तुमच्या मायबापाचं नाव सांगतो तुमच्या. काय शांताबाई? हा, चल भाऊ, जाऊन आपल्या घरी, नाही तर बायका आपल्याला फसो फुसो करून टाकतील. काही सांगता नाही बाबा याच्या. हो रे भाऊ, हो, चल चल.